बघा, 3 वर्षापूर्वी कृष्ण व गोविंद यांच्या वयांचे गुणोत्तर 2:3 होते आणि 4 वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज 74 होईल, तर आज त्यांच्या वयांचे गुणोत्तर किती असा प्रश्न विचारणाऱ्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नाही. प्रश्न सोडवायचा कसा? वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या असंख्य अशा संभाव्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. प्रश्न आहे, 3 वर्षापूर्वी कृष्ण व गोविंद यांच्या वयाचे गुणोत्तर 2:3 होते. 4 वर्षानंतर त्यांच्या वयांची बेरीज 74 होईल, तर आज त्यांच्या वयांचे गुणोत्तर किती असा प्रश्न समजेल अशा भाषेत समजावून सांगा सर. लेकरांनो लक्ष द्या, इथं कृष्ण आणि इथं लिहा गोविंद. प्रश्न काही अवघड नाही, लक्ष द्या. इथं लिहा समीकरण स्वरूप, समीकरण स्वरूप त्यांची वय. मित्रांनो लक्ष द्या, 3 वर्षापूर्वी कृष्ण व गोविंद यांच्या वयाचे गुणोत्तर 2:3 होते. आता हे समीकरणबद्ध करायचं कसं? 2:3 असं गुणोत्तर होतं त्यांच्या वयाचं, कधी? 3 वर्षापूर्वी. मग इथं शब्द मांडा, 3 वर्षापूर्वीचं किंवा 3 वर्षापूर्वी हे गुणोत्तर आहे. 3 वर्षापूर्वीचं त्यांचं गुणोत्तर 2:3. मनाशी प्रश्न असा, 3 वर्षापूर्वी त्यांची प्रत्यक्षात वय किती? जर का काढायची झाली तर इथं चलपद यक्स. आता दुसरा प्रश्न मनाशी असा करा, इथं गणित म्हणते आपल्याला 4 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज 74 होईल, होऊ द्या. पण त्यापूर्वी इथं प्रश्न मनाशी असा करा, लेकरांनो लक्ष द्या, की ही झाली 3 वर्षापूर्वींची त्यांच्या वयाची समीकरण. प्रश्न मनाशी असा, आज त्यांच्या वयाची समीकरण काय? एका वाक्यात आजची समीकरण स्वरूप वय काय? ही गोष्ट 3 वर्षापूर्वीची आहे, त्यांची आजची समीकरण स्वरूप वय काय? म्हणून आजची त्यांच्या वयाची समीकरण इथं 2x अधिक 3, इथं 3x अधिक 3, इथं अधिक 3 का केले? लक्षात आलं तुमच्या? हे समीकरण किंवा हे त्यांच्या वयाचे गुणोत्तर 3 वर्षापूर्वीच आहे. आज त्या गोष्टीला 3 वर्ष झाले, म्हणून या वयाच्या समीकरणात म्हणा, गुणोत्तरात, समीकरण स्वरूप गुणोत्तरात म्हणा, हे 3 मिळवा, या सुद्धा आणि या सुद्धा. आजच्या त्यांच्या वयाची ही समीकरणं अशी बनतात. कृष्णाचं 2x अधिक 3, गोविंदचं 3x अधिक 3. लक्ष द्या, गणित म्हणते 4 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज 74 होईल, होऊ द्या, मात्र 4 वर्षानंतरची त्यांच्या वयाची समीकरण काय असा प्रश्न करा. म्हणून इथं शब्द 4 वर्षानंतरची, पण काय हो हे तुमच्या लक्षात आलं ना? ही सारणी आहे समीकरण स्वरूप त्यांची वय 3 वर्षापूर्वीची, आजची आणि 4 वर्षानंतरची आता आपण काढत आहोत. 4 वर्षानंतरची त्यांची समीकरण स्वरूप वय काढायची म्हणजे या समीकरणात 4 मिळवा, जसं की 2x अधिक या 3 मध्ये 4 मिळवा 7, इथं 3x अधिक इथं 3 मध्ये 4 मिळवा. 4 वर्षानंतरची त्यांच्या वयाची समीकरणं ही अशी, कृष्णाचं 2x अधिक 7, गोविंदचं 3x अधिक 7. आता लक्ष द्या, 4 वर्षानंतर त्यांच्या वयाची बेरीज 74, म्हणून इथं 4 वर्षानंतरची त्यांच्या वयाची समीकरणं अधिक स्वरूपात, जसे की 2x अधिक 7 अधिक 3x अधिक 7 बराबर 4 वर्षानंतरची त्यांच्या वयाची बेरीज किती हो? 74 वर्ष. इथं 74, 2x आणि 3x लेकरांनो बेरीज 5x अधिक 7 आणि 7 14 बराबर 74. 5x ला एकटं करू, 74 कडे जाताना 14 वजा स्वरूपात 5x बराबर काय तर ही वजाबाकी 60.
यक्षला एकटं करा, 60कडे जाताना 5 भाग गेला आणि यक्ष म्हणजे हा 12न गेलेला भाग. यक्षची किंमत 12 आली. आज त्यांच्या वयाचे गुणोत्तर किती? मग आजची त्यांची वय काढायची कशी? तर आजची त्यांच्या वयाची समीकरण, कृष्णाचं 2x अधिक 3, हा कृष्णा आणि हा गोविंद. गोविंदचं आजचं वयाचं समीकरण 3x अधिक 3, लक्षात याल ना तुमच्या? कृष्णाचं लिहा 2x अधिक 3, गोविंदचं 3x अधिक 3. या समीकरणामध्ये आल्या एक्सची किंमत जसं की 2 गुणिला 12 अधिक 3, 3 गुणिला 12 अधिक 3, 12 दोन्ही 24 आणि 3 27 वर्ष आणि 12 3 36 आणि 3 39 वर्ष ही त्यांची आजची वय आहे. लक्षात घ्या मित्रांनो, थोडासा वेळ लागू द्या पण लक्षात घ्या. आजची वय हा प्रश्न आपल्याला विचारला नाही, आजचं त्यांच्या वयाचं गुणोत्तर विचारलं. विचारू द्या, इथं कृष्णा इथं गोविंद. कृष्णाचं आजचं वय 27 आणि याचं 39. यांचं गुणोत्तर म्हणजे अशी एक संख्या शोधा की ज्या संख्येने या दोन्हीही संख्याला भाग जाईल. बघा, 3 9 27 आणि 3 13 39 म्हणजे 9 13 हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर आहे. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके, वयवारी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितातील कुठल्याही गणिताचा प्रश्न पडू द्या मित्रांनो, गुगलवर प्रश्नातील 4-2 शब्द समोर गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं टाईप करा, लगेच माझा निरसित केलेला तो प्रश्न तुम्हाला सापडेलच. जर का नाही सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तो प्रश्न पाठवा, त्या प्रश्नाचं निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.